आदरणीय SPT यांना माझा नमस्कार. माझे नाव समर दिपकसिंग राजपूत आहे. मी इयत्ता 8वी सीमध्ये आहे. माझ्या शाळेचे नाव राजे संभाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, आहूर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझे गट ब आहे. माझ्या विषयाचे नाव कृत्रिम बुद्धिमत्ता AI संधी की धोका हे आहे. प्रथम परभणी फाउंडेशनतर्फे आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेद्वारे मला माझे मत विषयानुसार व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी पर्यवेक्षक महोदय यांची आभार व्यक्त करतो. धन्यवाद. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सी. कृत्रिम बुद्धिमत्ता हा शब्द पहिल्यांदा इसवी सन 1956मध्ये जॉन मकार्थी या शास्त्रज्ञांनी वापरला होता. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे असे तंत्रज्ञान आहे की जे संगणक आणि यंत्रणा मानवी शिक्षण, आकलन, समस्या सोडवणे, निर्णय घेणे इत्यादी क्षमता प्रदान करते. यंत्राद्वारे अधिक सहजतेने कार्य करण्याची क्षमता म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता होय. 1940च्या दशकातील एक शास्त्रज्ञ ॲलन ट्युरिंग यांनी विचार केला आणि असा विश्वास करायला सुरुवात केली की असा एक काळ येईल जेव्हा उत्क्रांतीची नक्कल करणाऱ्या प्रक्रियेद्वारे यंत्र मानवावर अमर्यादित प्रभाव पाडू शकतील. पुढे हे विधान सत्य झाले आणि AIची निर्मिती झाली. फार वर्षापूर्वी अश्मयुगीन काळामध्ये माणूस जंगलामध्ये राहायचा आणि पक्षी किंवा चिमण्या हे घरट्यात राहायची. आजही पक्षी घरट्यात राहतात, परंतु मानवाने उत्क्रांतीचा टप्पा गाठला. गुहा, घरे, बंगले, इमारती आणि बऱ्याच सुखसोयी निर्माण केल्या आहेत. याच उत्क्रांतीच्या प्रवासात पुढे AI तंत्रज्ञानाचा शोध लागला. कधी गरज तर कधी प्रगती म्हणून माणूस तंत्रज्ञानाचा वापर करू लागला. यातून कधी हे तंत्रज्ञान संधी तर कधी धोका वाटू लागले. विद्यार्थी म्हणून या तंत्रज्ञानाबद्दल मला कुतूहल निर्माण होते व कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आपल्यासाठी एक संधी आहे की धोका आहे याबद्दल जागृत राहण्याचे आव्हान आमच्यासमोर उभे राहते. आपण दररोजच्या जीवनामध्ये रोज तंत्रज्ञानाचा वापर करतो. आपल्या घरातील smartphone, online shopping, online classes ही तंत्रज्ञानाची उदाहरण आहेत. दैनंदिन जीवनामध्ये AI आपल्या जीवनाचा एक घटक बनला आहे. सोशल मीडिया जसे फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, गुगल, यूट्यूबच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष AIचा वापर करत आहोत. AIमुळे मानवाचे मनोरंजन होते आणि कामात वेळेची बचत ही होते. परंतु या तंत्रज्ञानाचा अमर्यादित वापर भविष्यासाठी धोका निर्माण करत आहेत.
ज्याच्या नावातच कृत्रिमता आहे अशा भावनाहीन असंवेदनशील कृत्रिम यंत्रणा मिळाल्यामुळे बेरोजगारीचे प्रमाण वाढत आहे. आपल्या ॲपल व सॅमसंग यासारख्या मोठ्या कंपन्यांनी 60,000 कामगाराऐवजी यंत्रमानवाचा वापर केल्यामुळे बेरोजगारीची समस्या निर्माण होत आहे. AIमुळे गोपनीयतेचा भंग व सायबर गुन्हेगारी वाढत आहे. म्हणून AI मानवासाठी धोका निर्माण करत आहे. शेवटी तंत्रज्ञानाचा वापर किती करायचा हे मानवाच्या हातात आहे. AIचा वापर करून घातक शस्त्रे, मिसाईल निर्मित करायची की प्रगती साधायची हे मानवाच्या हातात आहे. AI हे असे तंत्रज्ञान आहे की ज्यामुळे संगणकाला मानवाप्रमाणे विचार करण्याची क्षमता देते. त्यामुळे मनोरंजन, शिक्षण, वैद्यकीय व कृषी क्षेत्रामध्ये तसेच बँकिंग व उद्योगामध्ये प्रगती घडून येते. यामुळे AI एक प्रगतीची संधी देखील आहे. लहान मुलांना आतापासून ॲपलच्या माध्यमातून प्रोग्रामिंग व कोडिंग शिकता येते. यामुळे AI एक संधी आहे. आजच्या स्पर्धाच्या युगामध्ये एक संधी आहे. आजच्या स्पर्धा युगामध्ये ठिकाणाची प्रगतीची AIमुळे आपल्या आपल्या हवामानाचा अंदाज येतो. काही सेकंदात फोटोही तयार केले जाते व वैद्यकीय क्षेत्रातील अवघड समस्या कमी वेळात सोडवता येते. म्हणून AIला एक चांगली संधी बनवायची की धोका निर्माण करायचे हे शेवटी मनुष्याच्याच हातात आहे. शेवटी एकच सांगावेसे वाटते, जिंदगी भर एक ही गलती करता रहा, धूल थी चेहरे पर लेकिन आईना साफ करता था, धूल थी चेहरे पर लेकिन आईना साफ करता रहा. माझे भाषण ऐकल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.